शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, 2024 या वर्षी पाऊस हा कसा राहील आणि 2024ला पाऊस पहिले किती, कोणत्या कोणत्या महिन्यात पाऊस काळ हा चांगला राहणार आहे आणि कोणत्या महिन्यात पाऊस काळ कमी राहणार आहे. तर शेतकरी मित्र, तर आपण जाणून घेऊया, समुद्रातील तापमान हे 30 ते 31 अंश सेल्सिअस आहे आणि समुद्रातील ज्या लय तयार झालेल्या आहेत, म्हणजे लय म्हणजे ह्या कमी दाबाचा पट्टा तयार झालेला असतो आणि ह्या लयमुळे हे कमीत कमी 4-5 लय तयार झालेले आहेत आणि 5 लय असा दर्शन देत आहेत की येणाऱ्या काळात म्हणजे जून, जुलै आणि ऑगस्ट हे 3 महिने पाऊस काळ हा एकदम जोरदार राहणार आहे. हे आपण पाहू शकता, 1, 2, 3 आणि 4 हे 4 लय हे पाऊस काळ चांगला राहण्याचे संकेत देतात आणि सप्टेंबर महिन्यात म्हणजे प्रतीचा पाऊस हा जरा कमी राहण्याचे संकेत आहेत, सध्या तरी कमी राहण्याचे संकेत आहेत. परंतु शेतकरी मित्रांनो, या वर्षी पाऊस काळ हा जून, जुलै, ऑगस्ट हे 3 महिने तर एकदम जोरदार आहे. सरासरी 15 सप्टेंबर पर्यंत पाऊस काळ यावर्षी चांगला पैकी जोरदार राहण्याचा अंदाज आहे आणि पाऊस काळ हा यावर्षी 104 ते 105% हवामान खात्याने तर सांगितलं आहेच, पण वैयक्तिक माझा अंदाज पाहिला तर पाऊस हा यावर्षी सरासरीपेक्षा जास्तच राहण्याचा अंदाज आहे. पण पहिले 3 महिनेच हा पाऊस राहण्याचा अंदाज आहे आणि परतीचा पाऊस हा सध्या तरी कमी दाखवत आहे. तर आपल्यास आणखी नवीन अपडेट आल्यानंतर 1 जूनच्या आसपास आपण नवीन अपडेट आल्यानंतर आपणास कळू की सप्टेंबर पूर्ण पावसाळ्यामध्ये जून, जुलै, ऑगस्ट या 3 महिन्यात आणखीन कसा पाऊस राहील आणि सप्टेंबर महिन्यात कसा राहील हे पुढील अपडेट आल्यानंतर आपणास कळू. आपला व्हिडिओ आपण पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ हा व्यवस्थित चांगला वाटला तर व्हिडिओ हा फॉरवर्ड करा शेतकरी मित्र. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.